ओम साईराम. साबुदाण्याची खिचडी वातड कडक होते. मोकळी मऊसूत खिचडी होण्यासाठी कोणत्या 5 चुका टाळल्या पाहिजेत हे आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत.
साबुदाण्याची आपल्या घरात उपवास किंवा सकाळच्या नाश्त्यास बनवली जाते. अनेकदा ती भिजवताना साबुदाणा व्यवस्थित भिजला जरी असेल तरी खूपच कोरडी किंवा गचकी होते. साबुदाण्याची खिचडी बनवताना नेमकं काय चुकतं आपल्याला कळत नाही, त्यासाठी या सोप्या टिप्स लक्षात ठेवा. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्या, ज्यामुळे त्यात असणारी पावडर निघून जाईल. त्यानंतर साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून रात्रभर किंवा 6 ते 7 तास भिजत घाला. साबुदाणा कढईत घालण्यापूर्वी चमच्याने मोकळा करून घ्या, ज्यामुळे त्याचा गचका होणार नाही. साबुदाणा बनवताना तेलाऐवजी तूप घातले तर चव चांगली येते. तसेच मिरचीला फोडणी देताना ती चांगली तळून घ्या, ज्यामुळे ती बाधत नाही. त्याचा अर्क तुपात उरतो, ज्यामुळे साबुदाणा अधिक टेस्टी होतो. बटाट्याचे पातळ काप किंवा उकडलेला बटाटा घाला, ज्यामुळे पदार्थाची चव चांगली लागते. बटाटा लवकर शॅलो फ्राय होतो. साबुदाणा कढईत घालण्यापूर्वी तो हळूहळू घाला, सगळा एकत्र घालू नका. हलक्या हाताने तुपावर परतून घ्या. साबुदाणा चांगला वाफवला की तो वातड किंवा कडक होत नाही. कढई किंवा खोलगट भांड्यात खिचडी बनवू नका. पॅन किंवा पसरट भांड्यात बनवा, यामुळे ती लवकर शिजते. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या पल्लवी निलेश फॅमिली ब्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.